हातातला घास पोटात जाईपर्यंत जीवनाची गॅरंटी नसते असं म्हटलं जातं. जळगावच्या तरुणाच्या बाबतीत देखील असंच काहीसं घडलं. जेवायला बसला आणि ताटात दोनच घास बाकी असताना वैऱ्याने त्याच्यावर हल्ला चढवला. हा हल्ला एवढा तीक्ष्ण होता की ती सपासप वार केल्यामुळे तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. जळगावमध्ये गुन्हेगारी पुन्हा डोकं वर काढताना दिसत आहे. याच दरम्यान जळगाव शहर खुनाच्या घटनेनं हादरलंय. जुन्या वादातून तरुणाचा निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना शहरातील कालिका माता मंदिर परिसरात असणाऱ्या हॉटेल भानू येथे घडली आहे. किशोर अशोक सोनवणे असे मयत झालेल्या तरुणाचे नाव असून या हत्येचा प्रकार हॉटेलच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याबाबत पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत अधिक माहिती अशी की किशोर सोनवणे हा आपल्या परिवारासह वास्तव्याला आहे. किशोर सोनवणे याचे काही जणांसोबत जुने वाद आहेत. या वादातून हॉटेल भानू येथे किशोर सोनवणे हा जेवण करण्यासाठी बसलेला असताना अचानक अज्ञात हल्लेखोरांनी किशोर सोनवणे याच्यावर पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केला आहे. हा प्रकार हॉटेलच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. यावेळी रक्ताच्या थारोळ्यात किशोर सोनवणे याचा मृतदेह पडलेला दिसून आला. या घटनेची माहिती मिळताच शनीपेठ पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. या घटनेनंतर मारेकरी फरार झाले असून एका संशयिताला ताब्यात घेतले आहे.